स्माईल स्माईल द्या ना.
अनमॅरिड मुलांना त्या लोकांना.
आज मानस फाउंडेशन बुलढाणाद्वारा आयोजित एकल महिला विधवा परित्यक्ता घटस्फोटित सामूहिक पुनर्विवाह सोहळा DS Lahane सरांच्या पुढाकाराने घेण्यात आला, ज्याच्यात 7 जोडपे आज विवाहित झाले, पुनर्विवाहित झाले. तर त्याला भेट देण्यासाठी CEO साहेब पांडेसाहेब आलेले आहेत, तर त्यांचं मनोगत जाणून घेऊया. जय जय साहेब.
नमस्कार. मानस फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी विधवा पुनर्विवाहाचा प्रयोग या ठिकाणी घडून आलेला आहे. ही अतिशय म्हणजे आनंदाची बाब आहे. या काळात खरोखर ही आवश्यक गोष्ट आहे की विधवांचे पुनर्विवाह झाले पाहिजेत आणि 7 जोडप्यांचा या ठिकाणी विवाह झालेला आहे. ताईंशी चर्चा करताना यांच्या लक्षात आलं की विधवा महिलांना अनमॅरिड मुलांनी या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. म्हणजे हे एक क्रांतीचं पाऊल आहे आणि हे असे विवाह समाजात होण्याची फार आवश्यकता आहे की आजची 7ची संख्या काही काळामध्ये ही बोलतानाही लक्षात आलं की 25 होईल, 50 होईल आणि हा प्रश्न कायमचा मिटेल आणि विधवांचाही पुनर्विवाह केला पाहिजे की समाजात एक जाणीव निर्माण या माध्यमातून होत आहे. यासाठी मी या सर्व प्रोग्रामला शुभेच्छा देतो.
जेणेकरून समाजातील असमतोल जो आहे तो बिघडू नये, ढळू नये आणि समतोल साधला जावा, यासाठी हे फार क्रांतिकारी पाऊल DS Lahane सरांनी उचललेलं आहे. तर खूप खूप शुभेच्छा.
आपल्या समाजामध्ये विधवा, घटस्फोटी, परित्यक्ता महिलांना एक मानाचं स्थान मिळावं, त्यांच्या ज्या अडीअडचणी त्या दूर व्हाव्या, यासाठी मानस फाउंडेशन गेल्या 2 वर्षापासून काम करत आहे. त्यामध्ये त्यांना रूढी परंपरातून मुक्त करून त्यांचा सन्मान करणे, त्यांना रोजगार मिळवून देणे आणि तिसरी असं की या महिलांचे पुनर्विवाह घडवून आणणे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही एकल महिला सामूहिक पुनर्विवाहाचा कार्यक्रम आयोजित केला होता. अतिशय धूमधडाक्यामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. त्यांची मिरवणूक काढण्यात आली.
आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम केला. यामागे कारण असं आहे, माझं असं म्हणणं आहे की इतर लग्नाप्रमाणे विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता महिलांचे सुद्धा पुनर्विवाहाला प्रतिष्ठा प्राप्त व्हावी, मान सन्मान मिळावा, हा उद्देश याच्या मागचा होता. आणि यासाठी अनेक लोकांनी आम्हाला मदत केली, त्या सगळ्यांचे मी धन्यवाद देतो. एक आणि समाजाला एक सांगू इच्छितो की अशा पद्धतीची चळवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये ही राबवल्या गेली पाहिजे आणि त्या ठिकाणी विधवा महिलांचे प्रश्न संपले पाहिजे, त्यांचे पुनर्विवाह झाले पाहिजे.
याच्यामध्ये साधारणतः सहजातीय आणि आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय असं काही विवाह?
हा सर्वधर्मीय विवाह सोहळा हा होता. यामध्ये विविध धर्मांचे वेगवेगळे जोडपे होते आणि हे करत असताना दोन जोडपे असे आहेत की ते आंतरजातीय आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या जाती त्यांच्या आहेत, ते आंतरजातीय आहेत. आणि याचं एक वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये या सगळ्या महिलांना अपत्य आहे आणि त्यांच्या वरांनी म्हणजे त्या नवरदेवांनी हे अपत्य स्वीकारून त्यांच्यासोबत लग्न केलेलं आहे. दोन मुलं तर असे आहे की ते अविवाहित आहेत, ज्यांनी त्या महिलांचे अपत्य स्वीकारून त्यांच्यासोबत लग्न केले.
अगदी फार क्रांतिकारी पाऊल, जी अपेक्षा महात्मा फुलेंनी व्यक्त केली होती त्याप्रमाणेच हे क्रांतिकारी पाऊल आजच्या आधुनिक युगामध्ये DS लहानेंनी जे पत्करलेलं आहे ते फारच कौतुकास्पद आहे, अभिमानास्पदसुद्धा आहे. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर, धन्यवाद.